किशोर आप्पांचे हे पारंपरिक विरोधकच आहेत. याच्यामध्ये यांनी घड्याळ सोडली, कमळ धरलं, कमळ सोडतील, पुढे काय धरतील कार्यकर्त्यांना विश्वास नाही.
नमस्कार, मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. पाचोरा नगर परिषद 2025 सार्वत्रिक निवडणूक सध्या सुरू आहे आणि यामध्ये कृष्णापुरी परिसरातील प्रभाग क्रमांक 3 मध्ये आहोत. या ठिकाणी आमदार किशोर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या उमेदवारांची या ठिकाणी प्रचार रॅली आहे. आपल्या या प्रभाग क्रमांक 3 मध्ये माजी नगर सतीश चेडे यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. महिला आघाडीच्या ज्या काही पदाधिकारी आहेत सुनंदा महाजन, त्यांना देखील या प्रभाग क्रमांक 3 मध्ये उमेदवारी देऊन त्यांना संधी देण्यात आली आहे. आपल्यासोबत माजी नगरसेवक सतीश चेडे आहेत, ते पुन्हा उमेदवारीच्या रिंगणात आहेत. मतदारांना त्यांना किती पसंती मिळणार, त्यांनी किती कामे केले आहेत, विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी राजकारण होणार का, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. स्वागत आहे तुमचं मधुर खानदेशमध्ये. काय सांगाल, पुन्हा शिवसेनेने तुम्हाला उमेदवारी दिली आहे?
शिवसेनेने माझ्या कामाच्या जोरावर मला डबल उमेदवारी दिलेली आहे. मी गेल्या 9 वर्ष सतत प्रभागाच्या संपर्कात असून बरेचसे कॅम्प घेतले, विकास कामं पूर्ण केले, वार्डामध्ये भरपूर कामं केले. त्या जोरावर मला पक्षाने उमेदवारी दुसऱ्यांदा जाहीर केली.
पुन्हा आपण नगरसेवक म्हणून निवडून आलात तर आपण जनतेची कोणती कामं करणार आहात?
संपूर्ण कामं करून हे करायचे, परंतु जे उर्वरित कामं आहे ते परत अजून जे काही आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न माझा असेल.
या ठिकाणी दुसरे उमेदवार आहेत आपल्यासोबत सुनंदा महाजन, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. स्वागत आहे तुमचं मधुर खानदेशमध्ये. तुम्ही एक शिवसेनेच्या कार्यकर्त्या, महिला पदाधिकारी म्हणून काम करतात, तुम्हाला संधी मिळाली, काय सांगाल?
पहिल्यांदा आप्पासाहेबांचे एवढे आभार मानले तेवढे कमी पडतील आमच्याकरता. आमच्या पाचोरा तालुक्याला, माझ्याच वार्डात नाही पूर्ण तालुक्याला आप्पांनी एवढे कामं केले तर आम्ही शब्दामध्ये काही करू शकत नाही. तर आमचे 95% कामं झाले, 5% कामं आप्पा करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्याच्यामध्ये महिला आघाडीमधून आम्ही महिलांना न्याय देऊ शकू याच्याकरता आम्ही मला हे तिकीट देण्यात आलं. आणि आमच्या लाडक्या बहिणींना पाहिजे तेवढा न्याय आप्पा देतीलच आणि दिला. आता शिंदे साहेब पुढे काय करणार साहेबांच्या मनात आहे आणि आमच्या बी मनात आम्ही लाडक्या बहिणी दाखवू.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना तेच आव्हान, आम्ही आमच्याकडून जेवढे होईल तेवढ्या पुरेपूर पर्यायाने कामं करू, ही आमची ग्वाही आहे. आम्ही रातभर दिन शिवसैनिक आहे, रातभर दिन झटू, ही आमची ग्वाही.
जवळपास मागच्या 20-25 वर्षापासून तुम्ही शिवसेनेसोबत आहात, तुम्हाला शिवसेने संधी मिळाली आहे, आपण विजयी व्हाल एवढा विश्वास आहे आपल्याला?
हो, आम्हाला आत्मविश्वास आहे आणि जनता कामं बघता आणि आपणकडे बघून आम्हाला विजय करणार ही पूर्ण खात्री आहे आम्हाला.
या ठिकाणी आपल्यासोबत रवी भाऊ आहेत.
त्यांचं देखील तळागाळातलं काम आहे, ते शिवसैनिक म्हणून काम करतात. मधल्या काळात ते भाजपमध्ये होते, पण त्यांनी आमदार किशोर पाटील यांच्या विकास कामावर विश्वास ठेवत त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. ते देखील या प्रभागातील आहे. आपण त्यांच्याशी बोलू. स्वागत आहे तुमचं मधुर खानदेशमध्ये. काय सांगाल?
धन्यवाद. आपल्या या सार्वत्रिक निवडणूक जेव्हापासून जाहीर झाली, आप्पासाहेबांनी जसं सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सोबत घेऊन ही संघटना जी जशी चालवली त्या पद्धतीत त्यांनी विकास केला आणि हे सर्व कार्यकर्त्यांना घेऊन त्यांनी जो विकास केला आहे या विकासाला सोबत घेऊन आणि या विकासाच्या माध्यमातून सगळे जेही काही कार्यकर्ते असतील, जे समाजसेवक आहेत, ते आज आप्पावर खुश आहेत. आणि या खुशीच्या माध्यमातून सगळ्यांनी आप्पांनी उमेदवारी देत असताना जो विचार केला तो की बुवा समाजामध्ये कोण कार्य करतं, समाजामध्ये कोणाचं कार्य आहे, हा सारासार विचार करूनच हा तिकिटाचा निर्णय घेतलेला आहे. आणि यांचं सुद्धा आता सतीश आबाच्या बाबतीत सांगतो, कोरोनाच्या काळामध्ये हा माणूस कधी घरात थांबला नाही, सोबतच होते. कोणाला पोलीस बांधव असतील त्यांना चहा पाजली, घरापर्यंत किट पोहोचवायचं काम केलं, कोणी आजारी असेल तर त्यांच्यासाठी व्यवस्था केली. आप्पांच्या माध्यमातून त्यांनी अनेक जणांना सहकार्य दवाखान्यात मुंबईचा असतील, डोळ्याचे असतील, काय असतील, सर्व सर्वसामान्यांच्या सदैव कामात आलेला आहे. म्हणून आप्पासाहेबांनी तो विश्वास ठेवून की हाच माणूस या वार्डाची सेवा करू शकतो, कारण आपला 3 नंबर जो प्रभाग आहे हा शेती, शेतकरी आणि ग्रामीण लोकांचा प्रभाग आहे, सर्व गोरगरिबांचा प्रभाग आहे. यांना खऱ्या अर्थाने अशा सेवकाची गरज आहे म्हणून आप्पासाहेबांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली. आणि सुनंदाताईंच्या बाबतीत सांगायचं तर यांची सुद्धा आम्ही जी धडपड पाहतो, आता मी अगोदर बीजेपीमध्ये होतो, मी बीजेपी पक्ष का सोडला हे सुद्धा तुम्हाला सांगतो, कारण त्या ठिकाणी हाय प्रोफाईल नेत्यांना जास्त किंमत आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी किंमत नाही. पण आप्पासाहेबांचं जेव्हा काम चालतं त्या कामाच्या माध्यमातून सुनंदाताई सारख्या बाईला ज्यावेळेस तिकीट मिळतं, आम्ही सुद्धा गेलो त्यांना, त्यांच्या आमच्या त्या प्रभागामधल्या होत्या, पण त्यांचं काम पाहून आप्पासाहेबांनी म्हटलं नाही की त्यांचं काम तुम्ही सांगताय सगळे, आणि सगळ्या वार्डाची डिमांड होती की आम्हाला जर कधी उमेदवार देत असाल तर सुनंदाताई द्यावं.
या प्रभागामध्ये मी बघितलंय 14 आणि 3 मध्ये राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असं युद्ध असायचं, परंतु आता राष्ट्रवादी या ठिकाणी नाहीये, परंतु राष्ट्रवादीचा पूर्ण गट हा भाजपमध्ये गेला आहे. यांच्या प्रतिस्पर्धी भाजपने उमेदवार दिले, आपण त्याबद्दल काय सांगाल?
हे जो उमेदवार दिलेले आहेत हे ऐन वेळेवर तयार केलेले आहेत आणि उमेदवार देत असताना हे आपल्याला असं वाटतं की ते अगोदर काँग्रेसचे होते, आज भाजपचे आहेत, पण मला तरी असं वाटतं की किशोर आप्पांचे हे पारंपरिक विरोधकच आहेत. याच्यामध्ये यांनी घड्याळ सोडली, कमळ धरलं, कमळ सोडतील, पुढे काय धरतील कार्यकर्त्यांना विश्वास नाही. त्या हिशोबाने ते आम्ही ते विरोधक समजतच नाही. त्यांनी त्यांचे प्रयत्न करावे, जनता आमच्यासोबत आहे.
तिघही धनुष्यबाणाचे जे चिन्ह आहेत ते तिघही आता आम्ही ज्यावेळेस फिरतो वार्डामध्ये, आपण कधी कोणाच्या समस्या वगैरे आम्ही जाणत राहतो, तर प्रत्येक 10 ते 15 लोकांना ज्यावेळेस मी सर्वे केला त्यावेळेस सरळ सांगितलं या प्रभागामध्ये की नाही, आम्ही सतीश आबासोबत आहेत. कारण का संकटाच्या काळात जो कार्यकर्ता, जो लोकप्रतिनिधी आपल्याला सहकार्य करतो त्याच्या पाठीशी जनता राहते आणि जनतेच्या मनातील हे दोघंही उमेदवार आहेत. त्याच्यामुळं आम्हाला या प्रभागामध्ये विजयाची चिंता अजिबात नाही. यांचा विजय आजच निश्चित आहे. आणि आप्पासाहेबांचं कर्तव्य जे आहे, जे काम आहे, आप्पासाहेबांचं त्या दिवशी पेट्रोल पंपाचं उद्घाटन होतं, पण एवढा महापूर आलेला होता, आप्पासाहेबांनी उद्घाटन नाही केलं. आप्पासाहेबांनी या गोरगरीब जनतेसाठी जे भोळेवाडा वगैरे असतील आपले 3 नंबरचे, याच्यामध्ये स्वतः जाऊन त्यांनी लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि या समस्या होणार नाहीत, पुढे चालण्याचा त्रास होणार नाही याची असा शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळं या दोघांच्या माध्यमातून भुयारी मार्गापासून इकडचा जो भाग आहे या भागामध्ये आप्पासाहेबांचं अत्यंत चांगलं कार्य आहे. तिकडचं काय कार्य असेल तिकडच्या वेळेस सांगू, पण कृष्णापुरीपासून तर थेट सिंधी कॉलनीपर्यंत हे आम्हाला जो प्रॉब्लेम होता महत्त्वाचा की बुवा जो हिवरा पूल होता, या पुलाच्या संदर्भात ज्यावेळेस आता महापूर आला, कदाचित मी सांगतो जर समजा या यांनी जर कधी पूल बांधला नसता तर कुणाचं तरी जीवितहानी झाली असते, अजून अनेक लोकांचे जीव गेले असते. तर आपण आप्पासाहेबांनी नुसती विकास नाही केले हो, आप्पासाहेबांनी कुणाचं तरी घर सुद्धा सावरलंय, कुणाच्या तरी आई बहिणीचा कपाळाचं कुंकू सुद्धा वाचवलंय, कुणाच्या आईचं लेकरू वाचवलेलं आहे. मग मला सांगा, एवढं काम जो माणूस करू शकतो तर तो माणूस त्याच्या पाठीशी आपण नाही राहायचं तर कुणाच्या पाठीशी आपण राहायचं? आता आजूबाजूचे जे विरोधक आहेत येतील ते 2 मिनिटं येतील, तुम्हाला काय असेल नसेल ते आश्वासनं देतील, पण त्याच्यानंतर तुमचा फोन घेणार नाही, तुमच्या सुखादुखात राहणार नाही. या माणसाला अर्ध्या रात्री मनगट धरून आपण त्याच्याकडनं कामं करून घ्यायची प्रत्येक कार्यकर्त्याची ताकद आहे. आणि तो सुद्धा आता सतीश आबा एकटा उमेदवार नाही, सुनंदा तर एकटा उमेदवार नाहीत, या भागामधले जेवढेही शिवसैनिक आहेत ते सर्व उमेदवार आहेत आणि ते त्याच पटीत काम करणार आहेत.
या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर मतदान होणार आहे. शिवसैनिक हा तळागाळातला शिवसैनिक आहे, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचतो आणि सतीश चेडे यांच्या माध्यमातून आणि महिला आघाडीच्या सुनंदा महाजन यांच्या माध्यमातून शिवसेना ही शेवटच्या घटकापर्यंत पोहोचली आहे आणि विजय निश्चित आमचाच आहे. परंतु येत्या 2 डिसेंबरला ही निवडणूक होऊ घातलेली आहे. 2 डिसेंबरला मतदार राजांची पसंती नेमकी कोणाला आणि 3 तारखेला याचा निकाल आहे. 3 तारखेला हे चित्र सर्व स्पष्ट होणार आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.